नमस्कार मित्रांनो, ऑगस्ट महिना सुरू झाला की सणांची बरसात सुरू होते. त्याचाच एक जो मोठा सण येतो तो म्हणजे दहीहंडी गोपालकाला. आणि तो सण साजरा करण्यासाठी मुलांना खूप तयारी करावी लागते, त्याची पूर्वतयारी करावी लागते. तर ती तयारी आता आपल्या कुंभारवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे सुरू आहे. शिवनेरी govinda पथक ही तयारी करत आहे. त्याची जय्यत तयारी आपण टिपण्यासाठी आता जाणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानामध्ये.
हाय, सबस्क्राईब करा.
आता आपण आहोत कुंभारवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे. इथे दहीहंडीचा सराव चालू आहे. सरावाची पूर्व तयारी सुरू आहे इथे.
रजले महाराज की जय, गुरु साईनाथ महाराज की जय, गणपती बाप्पा मंगलमूर्ती तुम्हारी अम्मान की जय, बोल बजरंग जय श्रीराम,
बली की जय, जय श्रीराम.
थर लावण्याची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. सलामी देत आहेत.
जिगर पण काहीतरी बघा थोडा पोरा.
तर आता आपल्यासोबत आहेत अभियान पाटील. हे आपल्याला या मंडळाच्या बद्दल थोडी माहिती देतील, ते आपण त्यांच्याकडून ऐकूया.
नमस्कार, माझं नाव अभियान पाटील. हा आमचा मंडळ 2009 साली आम्ही स्थापन केला Dharavi कुंभारवाडा विभागातून. इथून या मंडळाला आमच्या 2009ला आम्ही सगळ्या लहान लहान मुलांनी स्टार्टिंग केला. एक स्टार्टिंगचा उद्देश असं होतं की आम्ही सगळे शाळेतली मुलं होतो, चौथी पाचवी वर्गातले, म्हणजे मोठी लोकं दहीहंडी करायची, त्याचं पण आम्हाला इन्स्पायर झालो होतो आम्ही बघून त्यांना.
बरोबर
मग आई वडिलांचा मार खाऊन असं असं सुरुवात केली, म्हणजे लपून छपून प्रॅक्टिस करायचो. आणि पहिल्यांदा 2009 साली आम्ही हंडी चालू केली, तेव्हा आम्ही फार 3 ते 4 थर लावून स्टार्टिंग केले. आता आम्ही प्रत्येकाचं वय 27, 28, 30च्या घरात मुलं आलेली आहेत, पण तेव्हा आमचं वय साधारणतः एक 14, 15, 12 ह्या वयाची मुलं होते.
बरोबर
आणि एक सक्सेस वाटतोय की कोणाची साथ नसताना, म्हणजे कोणाची सोबत नसताना आम्ही म्हणजे खूप चांगल्या प्रकारे केले.
बरोबर. नाही, खूपच आम्ही पण बघितलंय.
आणि हे सर्व आम्ही म्हणजे आमची तयारी कशी होते, ज्यावेळी हंडीच्या एक महिना अगोदर आम्ही सुरुवात करतो.
बरोबर
यामध्ये आम्ही म्हणजे लिटरली म्हणजे मोठी मुलं आहेत ना, ते आम्ही स्वतः म्हणजे काही 100-200 रुपये म्हणजे वर्गणी स्वतः आम्ही काढतो. मोठी मुलं, जे मुलं कामाला जातात ती मुलं, आम्ही जी शिकवत नाही आम्ही अजिबात घेत नाही.
बरोबर बरोबर
आणि नगरसेवक वगैरे आहे इकडे, स्थानिक नगरसेवक TM Jagdishbhai यांनी आम्हाला मंडळ स्टार्टिंग झाल्यापासून आतापर्यंत खूप सहकार्य केलेलं आहे.
बरोबर.
आणि याच्यामध्ये नंतर मग आमची तयारी सुरू होते एक महिन्यापासून. यामध्ये आम्ही म्हणजे तयारी कशी करायची मुलांच्या कपड्यांपासून, म्हणजे आम्ही टी शर्ट शॉर्ट्स घालतो त्याच्यापासून, म्हणजे मुलांचे ग्रिप्स आम्ही बेल्ट घालतो त्यापासून. आणि नंतर मग ज्यावेळी हंडी असते त्याच्या अगोदर म्हणजे मुलांना सकाळी उठल्यावरती म्हणजे जेव्हा मुलं एका ठिकाणी जमा होतो आम्ही तिथे सकाळी नाश्ता लागतो मुलांना करायला, म्हणजे मग त्याची सुद्धा तयारी म्हणजे भाजी घेण्यापासून ते मटेरियल सोलण्यापासून इथपर्यंत सगळं काम हे फक्त मंडळातील मुलंच करतात. आणि एक चांगली गोष्ट आहे की आमचे आई वडील आहेत, जे पॅरेंट्स आहेत प्रत्येक मुलांचे, ते सुद्धा आम्हाला यामध्ये सपोर्ट करतात. म्हणजे उद्या समजा आमचा काही प्रोग्राम असेल, हंडीचा प्रोग्राम आहे उद्या, तर त्या अगोदर कांदे साफ करण्यापासून लसूण साफ करण्यापासून इथपर्यंत सुद्धा सगळं म्हणजे आमच्या आई वडील आम्हाला मदत करतात की आता त्यांना सुद्धा चांगलं वाटतं की मुलांनी म्हणजे तेव्हा आम्ही त्यांना ओरडलं, मार दिलं, पण ती मुलं आता सक्सेस झाली बऱ्यापैकी.
अरे बाप,
आणि नक्कीच यापुढे आता प्रयत्न चालू आहे आमचा.
चांगली गोष्ट आहे.
आता आम्ही स्वयंतीवरती 6 तर लावतोच आम्ही.
बरोबर.
आता यावेळी चालू आहे, यावर्षी आमचा यंदाचा प्रयत्न आहे 7 थर आम्ही चांगल्या प्रकारे कसे करू.
आणि त्यासाठी आमच्या पण शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you, thank you.
अभियानने आम्हाला खूप सुंदर अशी माहिती दिली आहे मंडळाबद्दल आणि कसे त्या म्हणजे मुलांनी स्ट्रगल करून 4-5 मुलांनी मिळून आज इथपर्यंत, आज किती 50 एकच्या वरती
आणि विशेष म्हणजे नाही नाही आता आमचा मॉब 130 वरती गेलाय.
130 मुलांचा माप तयार केलेला आहे. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
आणि विशेष म्हणजे आम्ही मंडळातले मी स्वतः एक म्हणजे नर्सिंग ऑफिसर आहे, त्यामुळे आम्ही काय करतो माहिती आहे, सगळं फर्स्ट एड किट आम्ही कुठल्याही म्हणजे जिथं आम्ही जाऊ, ज्या ठिकाणी आयोजन ज्यांनी आयोजित केलं असेल त्यांच्यावर डिपेंड न राहता आम्ही स्वतःचं फर्स्ट एड किट रेडी करून ठेवलं आहे.
बरोबर, खूप खूप छान गोष्ट आहे.
म्हणजे उद्या कोणतीही जर इमर्जन्सी.
आपण पाहू शकता आता थर लागायची सुरुवात झालेली आहे आणि एकदम थरारक असं दृश्य आपल्याला इकडे पाहायला मिळणार आहे. सगळ्यांनी शांत राहायचं आहे कारण त्यांना डिस्टर्ब झालेलं नाही चालत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
आता फक्त 3 थर झालेले आहेत, त्याच्यानंतर परत चौथा थर पण लागणार आहे. टप्प्याटप्प्याने थर लावत त्यांचा प्रयत्न असतो.
खूपच शरीरावरती काटा उभा राहतो हे पाहून आपल्याला. आहेत निखिल शिर्के, हे मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि मंडळाचं सगळं कार्यभार हेच सांभाळत आहेत. तर आता त्यांच्याकडून आपण ऐकूया मंडळाबद्दल.
2009 पासून आम्ही सुरुवात केली. म्हणजे सुरुवात करण्यामागचं पण खूप मोठं कारण होतं, पण ते आम्ही लहान लहान मुलांनी ते सपोर्ट केलं आणि आई वडिलांचं त्यावर सपोर्ट नव्हताच, पण आम्ही एक दहशत म्हणून आम्ही ती सुरुवात केली. पण त्याचा सुरुवातीचा नंतर फळ आम्हाला एवढं मोठं मिळतंय ते आमची खुशी आणि मुलांची खुशी. आमच्या मंडळामध्ये एक ब्रीदवाक्य आहे की कोण कोणावरती जबरदस्ती नाही आहे, जे आहे ते स्वबळावरती आमचं मंडळ उभं आहे.
बरोबर, चांगली गोष्ट एकदम.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलांची क्रिएटिव्हिटी ही आमच्या थरातून दिसते. एक शिक्षणाच्या बाबतीत म्हणा की समजवण्याच्या बाबतीत म्हणा, सगळ्यामध्ये क्रिएटिव्हिटी आमच्या मंडळातून दिसते.
Very good.
असं आहे.
यासाठी ह्यांना श्रेय द्यावं तेवढं कमी आहे. सगळ्यांना एकत्र ठेवणं.
Shelar Art या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद. आपल्या सोबत आहेत अवधूत माटल, जे मुलांना प्रशिक्षण देण्याचं काम करतात आणि सगळं हँडल करण्याचं पण त्यांच्याकडे कला आहे. आता त्यांच्याकडून आपण ऐकूया मंडळाबद्दलचं थोडंफार.
ॲक्च्युली मंडळाची सुरुवात ही खूप एकदम बोलतात ना शून्यापासून झाली होती. म्हणजे आमच्याकडे 16 ते 17 वयोगटातली मुलं होती, त्याच्यावरती कोणच नाही. म्हणजे आमची प्रॅक्टिस जेव्हा झाली, सुरू केली आम्ही जेव्हा आमचं मंडळ, तेव्हा आम्ही एरियामध्ये पण एरियाच्या बाहेर जाऊन आम्ही प्रॅक्टिस करायचो. पहिले आमच्या मंडळाचं नाव होतं SVB boys. त्याच्यानंतर स्टार्टिंगला आम्हाला कोण स्पॉन्सर सुद्धा नव्हतं. म्हणजे आम्ही इकडे तिकडे जायचो, या शाखा प्रमुखकडे तिकडे, असं जमा करून करून आम्ही स्पॉन्सर आणायचो. आणि आता हे आज आमच्या मंडळाला आता 15 वर्षात पदार्पण करतंय आमचं मंडळ. तर आता आमचं मंडळ 7 थराची रिस्क घेत आहे. म्हणजे गेल्या वर्षी आमचा 7 थर थोडक्यासाठी हुकला. आणि मी स्वतः या पथकासाठी जेव्हा मी 8वीला होतो, आता माझं झालं, म्हणजे मी आता ग्रॅज्युएशन करून आता मी टीचर आहे इंटरनॅशनल स्कूलला. सो आता मी आता इथं कोच करतोय, पण मी स्वतः 10 वर्ष या पथकामध्ये मेन सिटीला उभा होतो. तिथून जे थोडं थोडं काय जे नॉलेज आलं ते नॉलेज देण्याचा मी प्रयत्न करतो.
खूप छान गोष्ट.
माझ्याकडे एवढं मोठं काय ज्ञान नाही, पण जे पण आहे ते देण्याचा प्रयत्न करतो. आमच्या पोरांमध्ये जिद्द आहे, ती हुन्नर आहे आणि करण्याची एक वेगळी एक जोश आहे आमच्या पोरांमध्ये. आणि आमच्या पोरांना काही फारसा सपोर्ट देखील नाही, हा तरी सुद्धा आमची पोरं जिद्दीने करतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे शून्यातून जग निर्माण कसं करायचं ते या मुलांकडून शिकलं पाहिजे सगळ्यांनी. आणि ह्या govinda पथकाला आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि आता ह्या वर्षी 7 का 8 पण थर लावण्याची यांच्यामध्ये क्षमता आहे. तर आता दहीहंडीची तयारी खूप जोरात चाललेली आहे आणि आता दहीहंडीची म्हणजे आपण वाटच बघतोय की कधी 16 ऑगस्ट येते आणि कधी आम्ही दहीहंडीला फोडायसाठी निघतोय. तर आमच्या खूप शुभेच्छा आहेत यांच्या मंडळासाठी. धन्यवाद.
Thank you, thank you.
आता या मुलांसाठी, या मुलांमधला एक असा विजेता असणार आहे, लकी विजेता आपण ठेवणार, त्यासाठी एक स्पेशल गिफ्ट पण आणलेलं आहे आपण.
अंकित
या मुलांमध्ये आता आपण चिठ्ठ्या उडवणार आहेत, त्या चिठ्ठ्यामधली एक चिठ्ठी निघणार आहे आणि त्यामध्ये जो नाव येईल तो विजेता ठरणार आहे.
ए अंकित, जरा शिस्त बाळग.
त्यासाठी एकदम आकर्षक गिफ्ट असणार आहे आणि ते गिफ्ट घालून त्याने आपल्याला एक थर पण लावून दाखवायचा आहे. तर सगळ्यांनी एक कोणाला तरी कोण हा
यंदाचा आमचा टॉपर आहे हा
एक
Dharavi कुंभारवाडा शिवनेरी govinda पथक. आमच्या येथील स्थानिक युट्यूबर Rahul Shelar यांनी आमच्या मंडळातील मुलांसाठी एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे.
Rahul Shelar
यामध्ये एक सगळ्या चिठ्ठ्या आहेत, यातून एका कोणातरी लकी विजेत्याचं नाव निघणार आहे आणि ते नाव आमचा टॉपर आहे, यंदाचा टॉपर आहे आमचा, तो काढणार आहे. कोणता पण काढे का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे बोल बजरंग चल.
आहे ना, त्या अध्यक्षांना अध्यक्ष त्यांच्याकडे दे ना.
जय श्रीराम.
Ajay Munde.
Ajay Munde, Ajay Munde, very good. <laughs> तर आपला लकी विनर ठरलेला आहे अजय मुंडे आणि आता ह्याला ते गिफ्ट देणार आहोत आपण. बोल अजय, तुला दहीहंडीचे थर लावताना कसं वाटतं?
मस्त मजा येते.
खूप मजा येते. आई वडील ओरडतात?
नाही.
अजिबात ओरडत नाही. आणि यांच्यापैकी आता हे तुमचे प्रशिक्षक आहेत, हे अध्यक्ष आहेत, हे पण तुमचे प्रशिक्षक आहेत, म्हणजे सगळे कसे सपोर्ट करतात तुला?
चांगले.
खूप चांगले सपोर्ट करतायत.
हो.
मजा येते, खूप धमाल असते.
हो.
तर आता गिफ्ट आपण देणार आहोत. रेबॅनचा गॉगल आपण आणलेला आहे खास गिफ्ट म्हणून. हा रेबॅनचा गॉगल घातल्यानंतर
आवाज द्या, आवाज द्या, हंडीचा आवाज द्या.
एक हे घे, गॉगल घाल वरती. बोल बजरंग, अरे बोल बजरंग,
छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम,
जय, जय श्रीराम,
बस बस.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय हो.
हा, उतर.
हा, तर अजय मुंडे हा आपला लकी विनर ठरलेला आहे आणि त्याला आपण एक रेबॅनचा गॉगल गिफ्ट केलेला आहे. आता अजयला विचारूया आपल्याला कसं वाटतं तुला,
मस्त.
तू आता काय बोलशील आमच्या आपल्या प्रेक्षकांना, तू काय सांगशील?
Thank you.
Thank
त्यांना सरप्राईज करा.
okay, thank you.
तर सर्वांनी Rahul Shelar Art या YouTube चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे बोल बजरंग, बोल बजरंग, छत्रपती शिवाजी महाराज की. थराला नाही तर करायला या.